साताऱ्यातून उदयनराजेच विजयी, कराड पाटण ठरला निर्णायक. सातारा जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक राज्याचे लक्ष लागून राहिले होते. शशिकांत शिंदे व उदयनराजे भोसले यांच्यात लढत झाली. सकाळपासून शशिकांत शिंदे आघाडीवर होते. अखेर 14व्या फेरीत उदयनराजे भोसले आघाडीवर आले. त्यावेळी त्यांच्या निवासस्थानी जल पॅलेसमध्ये एकच जल्लोष झाला. राजांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आले. सकाळपासून सातारा लोकसभा मतदारसंघात चर्चा रंगल्या होत्या. पहिल्यापासून शशिकांत शिंदे आघाडीवर असल्यामुळे अतिउत्साही कार्यकर्त्यांनी गुलालांची उधळण केली. परंतु अखेर उदयनराजे भोसले यांना 31,000 यांनी विजयी घोषित केले आणि सातारा जिल्ह्यासह लोकसभा मतदारसंघात निवडून आले. राजे आले गाण्याचं स्टेटस कार्यकर्त्यांचे दिसू लागले. उदयनराजेंचा विजयी हा भाजपचा सातारा विधानसभेची रंगीत तालीम सुरू असल्याची चर्चा कराड उत्तर मतदारसंघात सुरू झाली. अनेकांनी आम्ही निर्णायक भूमिका घेतली, आता चलो राजधानी, एकच आवाज उदयनराजे भोसले अशा घोषणा देऊन अख्खा परिसर दणाणून सोडला. महाराष्ट्रात भाजपला 18च्या आसपास जागा मिळाल्या, परंतु साताऱ्याची जागा जिंकल्याने साताऱ्यात कमळ फुलले अशी चर्चा रंगली आहे. Power Marathi news, Rahul Pawar, Karad. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.